8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बेटी फाउंडेशन वणीच्या वतीने अर्चना कदम यांचा सन्मान मानपत्र, सन्मानचिन्ह आणि मेडल देऊन करण्यात आला. हा सन्मान सुप्रसिद्ध शिक्षक कराळे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला होता. अर्चना कदम या कारंजा लाड, वनदेवी नगर, जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून त्या सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असतात. तसेच त्या पतंजलीच्या महिला तहसील कारंजा प्रभारी असून योग शिक्षिका आहेत. नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था भारत या संस्थेच्या त्या वाशिम जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांची सामाजिक कार्यात धडपड ही पुरुषांना लाजवणारी आहे. त्यांचे सामाजिक कार्य बघता त्यांनी पतंजली योग शिबिर अंतर्गत आजपर्यंत 110 शिबिरे घेतली आहे. तसेच मागील वर्षी कोरोना लॉकडाऊन काळामध्ये पंजाब, हरियाणा, UP, Bihar, Telangana, Madhya Pradesh येथील नागरिकांना कारंजा येथील विलगीकरण सेंटरवर 10 दिवसाचे योग साधना शिबिर घेऊन त्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून घेतली. तसेच नैसर्गिक पर्यावरण संस्थेअंतर्गत ट्री बँकेची स्थापना करून विविध रोपे तयार केली असून अनेक ठिकाणी वृक्षारोपण केले. रोटी बँक व कपडा बँकच्या अंतर्गत लॉकडाऊनमध्ये धान्य व कपडे वाटप करणे, अपंग विद्यालयात जाऊन रक्षाबंधन व दिवाळीसारखे सण साजरे करणे, अनेक शाळेमध्ये जाऊन मुलांना सूर्यनमस्कार व योग साधना शिकवणे, तालुक्यातील कन्या शाळेत जाऊन अल्पवयीन मुलींना मासिक पाळीबद्दल माहिती देणे असे अनेक सामाजिक कार्य त्यांनी पार पाडले आहे. यापूर्वी सुद्धा त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कारंजा येथून विदर्भ न्यूजसाठी अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.